नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा बुद्धिमत्ता चाचणी यामधील प्रतिबिंब आरशातील प्रतिमा याच्यावरील स्वाध्याय पाच पॉईंट दोन आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडून घेणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पहिले पंचवीस प्रश्न सोडवून घेतलेले आहेत. या पुढच्या या या व्हिडिओमध्ये आपण त्यापुढचे प्रश्न सोडवून घेत आहोत. आता बघा, इथे एस आर आपल्याला दिलेला आहे. आता एस आरची आरशातील प्रतिमा आपल्याला सांगायची आहे. मग काय करायचं आहे, आपण या आधीचा आकृत्यांवरील जर प्रश्न बघितला असेल तर आपल्याला लगेच लक्षात येईल. बघा, ह्या कागदावर मी एस आर आहे तसं काढते, म्हणजे जी प्रश्न आकृती आहे ती मी काढते आणि काय करते, फक्त मी हा पान आहे ते उलटते पलटते आणि जे दिसते ते फक्त मी गिरवते. मग अशा आकृती आपल्याला कुठे दिसते तर बघा बरं, पर्याय क्रमांक एक मध्येच अशी आकृती आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न आकृती दुसरी बघा, म्हणजे प्रश्न सत्तावीसावा. आपल्याला माहिती आहे डावा भाग आहे तो उजवीकडे जाणार आहे आणि उजवीकडचा भाग आहे तो डावीकडे जाणार आहे. आता इथे काय दिसतंय तर बघा, हा जो आपल्याला ओपन स्पेस जो वर दिसतो तो फक्त इकडे जाणार आहे आणि इकडचा जो बंद भाग आहे तो इकडे येणार आहे. मग अशा आकृती आपल्याला कुठे दिसते, पर्याय क्रमांक एक मध्ये. अठ्ठावीसावा प्रश्न बघा, इथे आपल्याला प्रश्न आकृतीमध्ये हे जे आहे ते या बाजूला येणार आहे. आपण आकृती काढूया म्हणजे आपल्याला लगेच लक्षात येईल. फक्त हे येताना काय होणार आहे, हे जे इकडे आहे ते असं या डायरेक्शननी होणार आहे आणि जे सीचं टोक आहे ते या बाजूला होणार आहे, पण या डायरेक्शननी होणार आहे. हा ॲरोमध्ये काही चेंज होत नाही, हे चिन्ह फक्त इकडे जाणार आहे आणि हे चिन्ह इकडे. आता बघा, ह्या चिन्हाला त्रिकोणाच्या टोकाला रेष आहे, मग इथे बघा त्रि त्रिकोणाच्या टोकाला रेष आहे टोकापासून, आणि इथे मात्र या बाजूंवर घेतले, मग इथे बाजूंवर, म्हणून मग इथे काय ह्याचं फक्त ह्या बाजू चेंज, म्हणून इथे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. एकोणतीसावी प्रश्न आकृती बघा. आता बघा, हे जे गोल आहे ते इकडे येणार आहे, हा अर्ध गोल आहे तो इथे येणार आहे. मग अशा आकृती आपल्याला कुठे कुठे दिसते बघा, पर्याय क्रमांक एक मध्ये दिसते आणि पर्याय क्रमांक इथे पण दिसते आपल्याला. इथे नाही येणार कारण इथे त्रिकोण दिले, मग ही येणार नाही आणि ही सुद्धा येणार नाही कारण इथे त्रिकोण आलाय, मग हे येणार नाही. पहिल्या आणि तिसऱ्यामधले आपलं काहीतरी उत्तर कन्फर्म आहे. मग आता नेमकं कोणतं आहे ते बघूया. बघा, हा जी ही जो भाग आहे तो इकडे येणार आणि त्रिकोणाचा भाग इकडे येणार आहे. आता बघा, इथे पण बरोबर आहे, इथे त्रिकोण आहे आणि इथे चौकोन, हे पण बरोबर. आता या रेषांचा जर आपण विचार केला तर या वरच्या ज्या आडव्या रेषा आहेत त्या आहेत तशाच राहणार, फक्त चेंज इथे होत आहे. मग आपल्याला माहिती आहे ही रेष अशी जी तिरकी आहे ती इकडे होताना अशी होणार, मग या रेषा इकडे येणार आहेत आणि या उभ्या रेषा इकडे येणार आहेत. मग बघा बरं, इथे ह्या उजव्या बाजूच्या उभ्या रेषा आहेत त्या तिसऱ्या आकृतीमध्ये इकडे डाव्या बाजूला आलेल्या आहेत आणि या ज्या रेषा तिरक्या अशा होत्या त्या या बाजूला अशा तिरक्या झाल्या आहेत, बाकी काही चेंज नाही. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन.
प्रश्न क्रमांक तिसाव्यामध्ये बघा, बघा हे त्रिकोणाचं जे हे आहे ते या डा उजव्या बाजूला आहे, मग हे टोक आहे ते कुठे होणार आहे, या बाजूला होणार आहे. मग अशा आकृती बघा आपल्याला कुठे दिसते तर पर्याय क्रमांक एक मध्येच फक्त हे जे टोक आहे ते या डायरेक्शनला फक्त पर्याय क्रमांक एक मध्ये दिसते, बाकी कुठे दिसतंय का नाही, हे आहे तसंच दिसतंय. म्हणून मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. एकतीसाव्या प्रश्नामध्ये आपल्याला यन आणि बी दिलेला आहे, आकृती काढायची आहे, फक्त पान पलटायचं आहे, जशी आपल्याला दिसतंय तसं फक्त काय करायचंय, गिरवायचंय. मग बघा अशा आकृती आपल्याला कुठे दिसते तर बघा इथे दिसते, बी उलटा आणि हा यन या पद्धतीनं. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रत्येक वेळेस आकृती काढावी असा काही नियम नाहीये. बघा आता याच्या या आकृतीमध्ये काही चेंज होणार नाही, आहे तशीच आकृती राहणार आहे. बघा इथे आहे. आता बघा आपल्याला माहिती आहे ही जी तिरकी रेष अशी आहे ती आरशामध्ये अशी दिसते. मग बघा इथे ह्या गोलामध्ये अशी आकृती दिसते आणि ही रेष अशी आहे ती इथे अशी, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढची प्रश्न आकृती बघा पाच, सात आणि हे नऊ. बघा पान मी पलटते. आता इथे गिरवायची सुद्धा काही गरज नाही, आपल्याला दिसतंय हो की नाही. मग बघा न गिरवतो सुद्धा आपल्याला लगेच लक्षात येतं की हे किती आहेत, नऊ आणि हे सात आणि हे पाच या पद्धतीनं. मग अशी आकृती आपल्याला कुठे दिसते बघा बरं, पर्याय क्रमांक एक मध्ये दिसते. मग बघा हे नऊ, हे सात आणि हे पाच, पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. मी आकृती काढलेली आहे, फक्त आपल्याला पेज उलटायचं आहे आणि गिरवायची. बघा अशा आकृती आपल्याला पर्याय क्रमांक चार मध्ये दिसत आहे, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. बघा इथे एकशे चौऱ्याऐंशी हा नंबर आहे, हा नंबर लिहिला आहे आणि फक्त पान मी पलटते. आता इथे बघा जसं दिसते तसं मी गिरवून घेते या पद्धतीनं, ही आकृती अशी दिसते. मग अशा आकृती आपल्याला कुठे दिसते तर बघा पर्याय क्रमांक इथे दोन मध्ये दिसते. बघा हा चार या पद्धतीनं एक आठ, पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. यापुढचे प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करूया, कारण हा व्हिडिओ मी आता रात्रीचा करते त्यामुळे फ्लॅश कमी जास्त होते, त्याच्यामुळे मध्ये मध्ये अस्पष्ट दिसते, त्यासाठी माफी असावी. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.